नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसापासून हा एक बातमी जी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल मित्रांनो, ती म्हणजे की पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता येणाऱ्या 27 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. ही बातमी तुम्ही ऐकलेली असेल, मोबाईलमध्ये ऐकलेली असेल, टीव्हीवरती ऐकलेली असेल किंवा कुठल्याही नामांकित व्यक्तीकडून तुम्ही ही बातमी ऐकलेली असेल आणि या बातमीत सत्यतासुद्धा आहे की नमोचा हप्ता म्हणजे की पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. जेव्हा हा व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचला, या गोष्टीची पडताळणी केल्यानंतर मला समजलं की या गोष्टीमध्ये खूप मोठी सत्यता आहे आणि खरंच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता हा जाहीर होणार आहे. म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहो की कोणत्या शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार आहे, कधी मिळणार आहे, जे तारीख मी तुम्हाला सांगणार आहे त्या तारखेलाच आपल्याला पीएमचा 21वा हप्ता पाहायला मिळणार आहे. ते तारीख पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ही बातमी आल्यानंतर मी काही सर्च मारले, GR पाहिले, अथवा मला असं समजलं की महाराष्ट्र राज्यातील मित्रांनो जवळपास 92 ते 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे आणि याची रक्कम आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी असणार आहे जवळजवळ 1920 कोटी रुपयांची. आणि हा 21वा हप्ता ऑफिशियली जाहीर झालेला आहे. केंद्र सरकारमार्फत पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जाहीर झालेला आहे. पण तुम्ही म्हणसाल की इतक्या लवकर कसा काय, आपल्याला 2 ऑगस्ट रोजी पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता मिळाला, तर इतक्या लवकर आपल्याला पीएमचा 21वा हप्ता का? तर तुम्हाला सांगतो की पीएमची जी डेट होती ना, ऑफिशियली पाहायला झालं तर शासकीय मार्गानं पीएमची लास्ट डेट होती जून महिन्यामध्ये, परंतु हप्ता हा पीएम मोदी यांचा दौरा चालू असल्यामुळे, यांचा विदेशी दौरा होता, तो हप्ता लेट झाला 2 महिने आणि लेट झालेल्या 2 महिने पकडून तो आपल्याला 2 ऑगस्ट रोजी मिळाला. म्हणजे की त्याची अखेर संपणारी तारीख हे जून ते जुलैचीच होती, परंतु तो लेट झाल्यामुळे आपल्याला उशिरा मिळाला, नाहीतर तो अगोदरच एक्सपायर झालेला होता मित्रांनो. म्हणून ते 2 महिने तेव्हापासून पकडले जाणार आहेत जेव्हापासून आपला पीएमचा हप्ता एक्सपायर होणार होता. म्हणजे की त्याची तारीख ही जून महिन्याचीच होती आणि जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, जरी जुलै जरी पकडला आपण तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि येणारा ऑक्टोबर असे 4 महिने आपल्याला पूर्णतः पीएम किसानच्या 21व्या हप्त्यासाठी मिळणार आहेत मित्रांनो. आणि हा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की हप्ता जाहीर होणार आहे तर मिळणार कधी? तुम्हाला सांगतो की दरवेळेस आपण पाहतो की दसरा नाही तर दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारमार्फत काही ना काही बोनस जाहीर होत असते आणि ह्याही वर्षी तो बोनस जाहीर होणार आहे. राज्य सरकारनं स्पष्ट करून दिलं की त्यांचं बोनस हे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम असणार आहे. तर केंद्र सरकारचा बोनस काय असणार आहे? तर केंद्र सरकारचं यावेळेस शेतकऱ्याला बोनस म्हणून पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता असणार आहे. हे गॅरंटीड मी तुम्हाला सांगू शकतो, कारण की 4 महिने हे कंप्लीट होत आहेत आणि सरकार दुसरं काही एक्स्ट्रा निधी शेतकऱ्यांना दिल्यापेक्षा पीएम किसान सन्मान निधीचाच निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करावा असा जो निर्णय मांडलेला आहे त्यामध्ये खूप मोठी सत्यता आपल्याला पाहायला मिळते. आणि लवकरच म्हणजेच की दिवाळीनिमित्त, दिवाळीचे 1-2 दिवस आड जर आपण पाहिलं तर त्याच पिरियडमध्ये, त्या हप्त्यामध्ये आपल्याला पीएम किसानचा 21 हप्ता पाहायला मिळणार आहे. दिवाळीच्या सभोवताली हा पीएम किसान सन्मान निधीचा 21 हप्ता आपल्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. 27 ऑक्टोंबर ही तारीख म्हणजे सध्या मार्केटमध्ये व्हायरल होत आहे आणि या तारखेला मिळू शकतो मित्रांनो, परंतु दिवाळी अगोदर असल्यामुळे अगोदरही मिळू शकतो, असं नाही की 27 ऑक्टोंबरला, परंतु 27 ऑक्टोंबर ही जे तारीख आहे ना, या तारखेला खूप मोठी चर्चा होत असल्यामुळे सध्या तरी आपण असं ग्राह्य मानून चालू शकतो की 27 ऑक्टोंबरच्या जवळपासच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21 हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला काय कामं करावी लागणार आहेत हा हप्ता मिळण्यासाठी? काही जास्त इकडे तिकडे हेलपाटे मारण्याची गरज नाही आहे. KYC complete नसेल तर करून घ्या. आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर करून घ्या. बँकेला तुमचं मोबाईल नंबर लिंक नसेल तर करून घ्या. मोबाईल लिंक करणं काही गरजेचं नाही आहे, परंतु हप्ता पडल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज येतो की बा तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला आहे. आपलं सर्व कामे जर नीट असेल तर शासकीय निधी ज्या दिवशी पाठवला जातो त्याच दिवशी आपल्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. खातं जर तुम्ही पोस्टाचं वापरत असाल तर एकदम बेस्ट आहे, SBIचं वापरत असाल तरी बेस्ट आहे, पण एखादं लोकल वापरत असाल तर त्याला खूप जास्त वेळा KYC करण्याची गरज पडते. KYC करून घ्या, जेणेकरून येणारे हप्ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.